गुड मॉर्निंग, शुभ दिवस. नमस्कार मित्रांनो, मी Devchand Bidgar, senior business consultant, learning expert, YouTube channel Devchand Bidgar, आवाज महाराष्ट्राचा. मित्रांनो बघा, आज हा पक्षी आपण बघत आहात, हा पक्षी आपण रात्री कलेक्ट केला आहे सेलसाठी नांदगाववरून. 3 महिन्याचा पक्षी आहे. बघा याचं वेट बघा, साईज बघा, तुरा बघा. वाटत नसेल 3 महिन्याचा पक्षी आहे, तर हो मित्रांनो, 3 महिन्यालाही 2 दिवस कमी आहे. आपणच पक्षी दिलेले होते नांदगावला, तर त्यांनी योग्य फिडिंग केलं, पक्ष्यांना भरपूर खाद्य दिलं, ते बी प्रॉपर प्रोटीनयुक्त खाद्य दिलं. त्यामध्ये त्यांनी बॉयलर फीडचा पण वापर केलेला आहे. पक्ष्याने जी ग्रोथ पकडली आहे, आज याचं ॲव्हरेज वेट असं म्हणा का 1495 म्हणजेच 1500 ग्रॅम, 1.5 किलोची साईज आलेली आहे. आज त्या व्यक्तीचा साधारणतः खर्च झालेला आहे 50,000पर्यंत आणि आज पक्ष्याचं पेमेंट झालेलं आहे 80,000 रुपये. म्हणजे विचार करा मित्रांनो, 3 महिन्यात 30,000 रुपये 350 पक्ष्यांमध्ये त्या व्यक्तीने कमवलेले आहे. तरी पहिलीच बॅच होती त्यांची. अनावधानाने त्यांना ब्रुडिंग पाहिजे तशी जमली नाही. ब्रुडिंगमध्ये काहीशी मॉर्टॅलिटी झाली. एक दिवस दरवाजा उघडा राहून काहीतरी परत मांजर बिंजर त्याच्यामध्ये असं समजा का 30-40 मॉर्टॅलिटी झाली. 400 पक्षी म्हटल्यानंतर 40 मॉर्टॅलिटी म्हणजे 10%, एवढी व्हायलाच नाही पाहिजे, 2% 3%. पण नवीन फार्मर असल्यामुळे ही मॉर्टॅलिटी झाली. पण पक्षी एकदम एक नंबर टॉप बनवला आहे. बघा, कावेरीचं ओरिजिनल ब्रीड आणि आज यांची वजन, ग्रोथ सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप सुंदर आहे मित्रांनो. हे बघा, सर्व कलर आहे याच्यामध्ये, मल्टी कलर. पक्षाचा तुरा पण बघा किती छानसा तुरा आहे. आणि इतक्या कमी दिवसामध्ये एवढं चांगलं वेट आणणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. पण प्रॉपर मॅनेजमेंट, प्रॉपर नियोजन जर केलं तर 100% पक्षी हा वजन देतो. वजन वाढीचे काही औषधं जर वापरले, त्यानंतर व्हॅक्सिनेशन जर व्हॅक्सिनेशन प्रॉपर केले, मेडिसिन वगैरे नियोजनबद्ध जर काम केले तर 100% साईज त्या मापाचे मिळते, वजन मिळते. हे बघा मित्रांनो, पिकवणं आपलं काम आहे. दर हे कोणाच्या हातात नाही. दर हे मागणी आणि पुरवठा या सिद्धांतानुसार चालते. जर मार्केटला मागणी असेल, पुरवठा कमी असेल तर दर वरवर चढत जातात, पण पुरवठा जास्त असेल, मागणी कमी असेल तर दर हे खाली खाली येत असतात. तर माल बनवणं, क्वालिटीत बनवणं, वजनात आणणं हे आपलं काम आहे. जसं कांद्यांचं बघा, एखाद्या शेतात पोळ कांदे लावलेले असेल तर एखाद्याचे 2 ट्रॉले निघतील, एखाद्याचे 1.5 निघेल, एखाद्याची एकच निघेल. का? तर वातावरणात फरक असतो, शेतजमिनीत फरक असतो, त्यांनी काय वापरलं याच्यासाठी, बऱ्याचशा गोष्टी अशा आहे की ज्याच्यामध्ये फरक असतो. हे बघा, आता आपलं साध्या पद्धतीनं शेड आहे, एकदम कोबा नाही काही नाही, एकदम सिंपल पद्धतीनं आपण हे 3-4 कप्पे केलेले आहे. आणि आता गाडी घेतल्यामुळं खरेदीलाही सुरुवात चालू झालेली आहे. बराचसा आजूबाजूचा माल आपण उचलतोय. हाही माल आपण रात्री कलेक्ट केलेला आहे. आपल्या इथल्या मालाचे 3 व्हिडिओ आपण टाकलेले होते. तो माल 2 दिवसापूर्वी सेल आउट झालेला आहे आणि हा रात्री फ्रेश माल आपण आणलेला आहे. बघा, आता बऱ्याच पक्ष्यांनी खाद्य खाल्लं, पाणी पिले, आरामशीर बसलेले आहे. एकदम साधं सोपं नियोजन केलं पाहिजे. खूप हायफाय शेड पाहिजे किंवा खूप असं काही नसतं. एकदम सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं हा पक्षी डेव्हलप झालेला आहे. तुम्हीही फक्त नुसतं पैशाच्या मागे न पळता माल क्वालिटीत बनणं, दर काही असो पण माल वजनात आणणं, क्वालिटीत आणणं आणि जेवढं वजन चांगलं तेवढं 2 पैसे वाढतील. तर असं मित्रांनो, आपलाही माल जर विकायचा असेल, चांगल्या पद्धतीचा अशा क्वालिटीचा माल असेल तर नक्कीच संपर्क करा. नंबर दिलेला आहे. धन्यवाद. देवचंद बिडगर आपली वाट पाहत आहे. नक्कीच संपर्क करा ज्यांना माल द्यायचा असेल. व्हिडिओ नक्की आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.